नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एकदम सोपी अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, इथे बघा ही थोडीशी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेतले. इथे हे 10 रुपयाचे सोया चंक्स मिळतात, ते 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन मग त्याचं पाणी नितळ म्हणजे असं पिळून काढायचं आहे आणि मग हे सोयाबीन असे आहेत. आता इथे एक छोटा चमचा मीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, इथे एक छोटा चमचा चिकन मसाला घेतला आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे हळद, धना पावडर लागेल आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. तर ह्या कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता थोडासा असा तडतडला की त्याच्यामध्ये कांदा लगेच टाकून घ्यायचा. आता कांदा आपला ऑलमोस्ट फ्राय झालाय, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. इथे आपण कोणत्याही प्रकारचं वाटण, ग्रेव्ही काहीच वापरलं नाहीये. आता इथे मी कांदा आणि टोमॅटो जास्त प्रमाणात घेतलंय कारण वाटण आपण वापरलं नाहीये. तर तुम्ही सुद्धा कंजूसी करायची नाही आणि कांदा टोमॅटो जास्त घ्यायचा, तेव्हा भाजी छान होते. आता इथे कांदा आणि टोमॅटो मस्त नरम झालेला आहे, तर आपण याच्यामध्ये आता आपले मसाले टाकून घेऊया. सर्वात आधी मीठ, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला हे तिन्ही टाकून घेतल्यावर त्यात एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, सगळं टाकून घेऊन मिक्स करायचं. आता आपण मसाले सुद्धा फ्राय करून घेतले, तर त्याच्यामध्ये आता सोयाबीन टाकून घेऊया आपण. आणि हे सुद्धा आपण मसाल्यात मिक्स करून घेऊ चांगलं कांदा टोमॅटोमध्ये. आणि शक्य तितका तर हे सगळं करताना आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आता आपण सोयाबीन मस्त फ्राय करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं एकदम स्लो गॅसवर. तर आता 5 मिनिटं आपण वाफ काढून घेतले, आता आपण चेक करूया भाजी कशी झाली.
आता मस्त आपली भाजी तयार आहे. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकून घेते. आपण सोयाबीन हे शिजवून घेतलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला. थोडी मस्त छानशी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली अगदी साधी सोपी झटपट होणारी सोयाबीनची भाजी तयार आहे. खूप छान लागते आणि मेन म्हणजे ह्याच्यात आपण चिकन मसाला वापरला, त्यामुळे एकदम मस्त लागणार आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.